नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय. अठरा नोव्हेंबर मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली आनंदाची बातमी बघा. तुम्ही ब्राह्मण असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने ब्राह्मण समाजासाठी एक विशेष योजना लागू केली आहे. विशेष म्हणजे ब्राह्मण समाजासाठी घोषित झालेली ही वैयक्तिक आर्थिक लाभाची पहिलीच योजना आहे. प्रतिवर्षी पन्नास लाभार्थींना वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेचा लाभ मिळणार आहे. पंधरा लाखापर्यंतच्या कर्जाचे आणि व्याजाचे हप्ते वेळेवर भरल्यास बँककडे भरलेल्या व्याजाची रक्कम देखील दरमहा लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. पुढील बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. नोव्हेंबर महिना सुरू होऊन अठरा दिवस झाले आहेत. अजूनपर्यंत नोव्हेंबरच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र लाडकी बहीण योजनेत निवडणुकीआधीच महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका दोन आणि तीन डिसेंबरला आहेत. त्याआधी महिलांना पंधराशे रुपये देण्याबाबत घोषणा होऊ शकते. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात महिलांना पैसे देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील आणखी एका महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पाला सरकारकडून मंजुरी मिळाली असून यामुळे राज्यातील बहुतांशी जिल्हे लाभान्वित होणार आहेत. खरतर केंद्रातील सरकारने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा मराठवाडा विभागाला सर्वाधिक फायदा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील सरकारने मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर ते परभणी या महत्त्वाच्या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरण प्रकल्पाला नुकतीच मंजुरी दिलेली आहे. हा प्रकल्प दोन हजार एकशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा असून यामुळे छत्रपती संभाजीनगर ते परभणी हा प्रवास वेगवान होणार आहे.